Rahuri तालुक्यातील दवणगाव शिवारात अल्पवयीन मुलींवरील अत्याचार प्रकरणात पोलीस कोठडीत असलेला आरोपी बजरंग साळुंखे याने दिलेल्या कबुली जबाबामुळे धक्कादायक घटना समोर आली. बजरंग साळुंखे याने 6 महिन्यापूर्वी त्याच्या मेहुणाला जीवे मारून घराच्या पाठीमागे पुरून टाकल्याचं सांगितलं. आज पोलीस पथकाने शेतामध्ये उकरून मृतदेह शोधून काढला. 8 दिवसापूर्वी राहुरी तालुक्यातील दवणगाव येथील बजरंग साळुंखे याने 3 अल्पवयीन मुलींवर अत्याचार केला होता. पीडित मुलींनी स्नेहालयाच्या मदतीने राहुरी पोलीस ठाण्यात बजरंग कारभारी साळुंखे याच्यासह त्याचा मुलगा पृथ्वीराज बजरंग साळुंखे, पत्नी शीतल बजरंग साळुंखे तसेच शीतल हिचा भाऊ निलेश गाडेकर अशा 4 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यावेळी बजरंग साळुंखे व शीतल साळुंखे यांना पोलीस पथकाने अटक केली होती. पोलीस कोठडीत असताना आरोपीने धक्कादायक खुलासा केला. त्याने सांगितलं की त्याचा मेहुणा निलेश गाडेकर हा कायम दारू पिऊन वाद घालायचा. त्याला कंटाळून 6 महिन्यांपूर्वी एप्रिल महिन्यातील एके दिवशी सकाळी 11 वाजण्याच्या दरम्यान निलेश गाडेकर याचा गळा दाबून खून केला. त्याला कंटाळून 6 महिन्यापूर्वी एप्रिल महिन्यातील एके दिवशी सकाळी 11 वाजेच्या दरम्यान निलेश गाडेकर याचा गळा दाबून खून केला. त्यानंतर घराच्या पाठीमागे शेतात खड्डा खोदून त्यात मृतदेह पुरला. पोलीस पथकाने आज दिनांक 23 सप्टेंबर रोजी सकाळी आरोपीला घेऊन घटनास्थळी धाव घेतली. आरोपीने ठिकाण दाखवल्यानंतर देवळाली प्रवरानगर पोलीस पथकाने आज दिनांक 23 सप्टेंबर रोजी सकाळी आरोपीला घेऊन घटनास्थळी धाव घेतली. आरोपीने ठिकाण दाखवल्यानंतर देवळाली प्रवरा नगर परिषदमधील कर्मचाऱ्यांच्या मदतीने शेतात उकरून मृतदेह शोधून काढला. यावेळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव, नायब तहसीलदार संध्या दळवी, आरोग्य अधिकारी श्रीमती खान, ठसेतज्ञ व पोलीस कर्मचारी नदीम शेख, प्रमोद ढाकणे, सतीश कुऱ्हाडे, अशोक शिंदे, अजनाथ पाखरे, सूरज गायकवाड, राहुल यादव, गणेश लिपणी, गोवर्धन कदम, आदिनाथ चेमटे, महिला पोलीस कर्मचारी वंदना पवार, ग्रामसेविका प्रतिभा पागिरे यांच्यासह अनेक अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. तसेच दवणगाव सरपंच, पोलीस पाटील आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने हजर होते. या घटनेनंतर राहुरी तालुक्यात मोठी खळबळ उडाली. एका गुन्ह्याचा तपास करताना दुसरा गुन्ह्याचा उलगडा झाल्याने नागरिकांमध्ये चर्चेला उधाण आलं. पोलीस पथकाकडून मृतदेहाचा घटनास्थळीच पंचनामा करण्यात आला. दीपक साळवेसह NEWS 14 Rahuri.